कोण कोण आहेत?
आता दत्ता गवारी एक इच्छुक आहे, देवराम लांडे तर तो गुडघेला बाशिंग बांधून तयारच आहे, आणि अजूनही आमचा एक डोळस म्हणून डॉक्टर आहेत ते इच्छुक वाटले.
हां हां
सुनीताताई बोराडे ही महिला असेल तर महिलाच्या याच्यात इच्छुक आहे.
महिला, हां अजून
दुसरा म आपल्या खानगावच्या जे खामगावच्या सरपंच आहेत मारुती शेटवाळे यांची कन्या आता जे सरपंच आहे ते तू ही पाईपलाईन खोदून गाडून द्यायचं काम कर, मग तू ही विहीर खोदून द्यायचं काम कर, आणि मग ते असं एका खाली एक हे साखळी रचलेली आहे.
हां नीलम,
त्यामुळं प्रत्यक्षात त्या नियमाप्रमाणे किंवा एस्टिमेटप्रमाणे एकही काम चालू नाही आणि एकही योजना आज तर चालू नाहीच नाही. आणि म्हणून ते पाईपाची
मग तुम्हाला असं म्हणायचं जलजीवनचे पैसे सगळे पाण्यामध्ये गेले का?
पाण्यातच गेले ना म्हणावं लागतं. कारण आता तुम्ही ब
म्हणजे आदिवासी भागामध्ये उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी नसतं, टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो, त्यासाठी शासनाने जलजीवनची योजना आदिवासी भागामध्ये दिली गेली, मग ती पण फेल गेली.
अजिबात पाणी पुरवठा करावा लागतो, बरोबर, फेलच गेले ना. आता तुम्ही जर बघितलं, येऊन चौकशी जर केली, ते पाईप जे आहेत त्या पाईपांचा जो गेज आहे म्हणजे त्यांची जाडी म्हणा किंवा इतर याच्यात ते ज्या क्वालिटीचे असायला पाहिजे त्या क्वालिटीचे पाईप टाकलेले नाहीत, एक भाग. कारण एकतर त्याचं ते एस्टिमेट प्रमाणे आमच्या सरपंचांना त्याच्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी अवगत नाहीत की त्यांना माहीत नाही किंवा या किती क्वालिटीचा हा एक भाग आहे.
बरोबर,
दुसरा समजा तुमच्या मेन टाकीपर्यंत नेला, तिथून त्या वाड्यावस्त्यांना पुरवठा करणारा जे सप्लाय ज्याला म्हणतो रिटर्न आपण हे टाकतो, पाईप टाकतो, ते एकदम हे.
पाईप
आता काही ठिकाणी आम्ही टेस्टिंग करून बघितले, आता माझ्याच गावचे आम्ही टेस्टिंग करून बघितले, तीन चार ठिकाणी ते फुटलं. फुटल्यानंतर आम्ही संबंधित ठेकेदाराला सांगितलं, त्यांनी येऊन ती दुरुस्त केली. परंतु पुन्हा त्याच्यामध्ये काय होतं की काही विकास कामं चाललेली असतात, मग ते
आपण त्या ठेकेदारांनी ती योजना वर्षभर चालवणार चालवायची आहे, नंतर ती ग्राम ग्रामपंचायतीने टेकओव्हर करायची आहे, अशा प्रकारे तो सगळा आहे.
हो ग्रामसभेला हँडओव्हर हो हँडओव्हर करायचे नियम
आता काय तुम्ही थांबवतो तुम्हाला मी की मला एक सांगा, जर तुम्हाला तुमच्या पक्षाने तुम्हाला संधी दिली, पक्षाने तुम्हाला जर संधी दिली तुम्ही आता उभे राहावा, तर तुमची काय भूमिका असेल?
नाही. जर पक्षाने म्हटलं तर मग शेवटी पक्ष आणि कार्यकर्ते, कारण कुठलाही माणूस म्हणजे कुठलाही कार्यकर्ता जो असेल त्याला जर त्याचा पक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं की बाबा तुम्ही या वेळेला ही निवडणूक लढली पाहिजे, आर्थिक भाग वेगळा, कारण शेवटी निवडणुकीला पैसा लागतो हे सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु जर पक्ष आणि कार्यकर्त्यांची भावना असेल तर मग लढायला काय हरकत नाही, मग तशा पद्धतीनं मग तयारी करायला लागते.
बरोबर.
परंतु आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की आमच्याकडं काही नीलम घोलप त्या इच्छुक आहेत, असं साधारणतः महिला आले तर एक दोन तीन महिला इच्छुक आहेत, पुरुष आलं तर दोन दोन चार पुरुष इच्छुक आहेत. म्हणून अशा पद्धतीनं आता सध्या लोकांमध्ये अशी संभ्रमित अवस्था आहे.
आता लांडे साहेबांनी या भागाचं अनेक वेळा प्रतिनिधित्व केलं आहे, त्यांनी थांबावं असं तुम्हाला वाटत नाही का?
हो, ते थांबव, आमचं तर म्हणणं आहे त्यांनी थांबव, परंतु तो काय थांबू शकत नाही ना. आपण जरी आम्ही म्हणलं तरी तो थांबू शकत नाही, कारण ज्या माणसाला ती एक रुटीन पडली असतं का सवयी म्हणतो आपण, ती सवयी काही जाणार नाही ना. त्याला ते माहिती आहे की बा जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर काय काय करायचं आहे, मग टाक्या कशा घ्यायच्या आहेत, मग तुमचे पायपाच्या योजना कशा, ताडपत्रीच्या कशा, गिरणी कशा, ही योजनेची एक फॅसिलिटी माहिती झालेली आहे. आणि मग त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं कमिशन घेता येतं किंवा त्याच्यातून आर्थिक लाभ कसा मिळतो हे त्याला माहिती आहे. त्यामुळे तो सोडू शकत नाही. तो काही झाला तरी कुठल्या तरी पक्षातून म्हणा नाही तर अपक्ष म्हणा, तो लढून शकतो.
आता ते ते आणि दत्ता गवारे एका पक्षामध्ये आहेत, मग ते ते सूत्र जुळेल कसं कसं काय जुळणार ते?
हा, ते आहेत ना. नाही, आता ते त्यांचा पक्ष अंतर्गत प्रश्न असल्यामुळे आता त्यांचं सूत्र काय होईल ते त्यांनाच माहिती. त्या सूत्राच्या विषयी आपण काय बोलणं योग्य ठरणार नाही.
जर पक्षाने तुम्हाला संधी दिली, तुम्ही उभे राहिला, तर तुम्ही तुमचं ध्येय तुमचं काय असेल पहिलं?
नाही, माझं म्हणणं आहे की जे काही जिल्हा परिषदच्या ज्या योजना आहेत त्या तर व्यक्तिगत पातळीवरती पोहोचल्या पाहिजे. पण या भागात महत्त्वाच्या ज्या दोन तीन मुद्दे आहेत, एकतर शैक्षणिक दुरावस्था आहे, शाळेच्या सुधारणा चांगल्या पद्धतीने झाल्या पाहिजे, शाळेला सुविधा मिळाल्या पाहिजे.
हम्म.
आरोग्याचं सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे. आरोग्य जे हे आहे आपल्या भागातले जे उपकेंद्र हे आरोग्य सेंटर आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. आणि याच्या या सगळ्यांपेक्षा असं माझं मत आहे की आपल्याला कुठेतरी या दोन्ही भागाचं म्हणजे दोन जिल्हा परिषद आपल्या जे मत आहे, मग कुठे होऊ द्या ते, की एक मध्यवर्ती ठिकाणी असं एक मोठं हॉस्पिटल आपल्या आदिवासी विभागामध्ये झालं पाहिजे. केवळ आदिवासींसाठी नाही तर सगळ्या लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. तिथं ऑपरेशन्स झाले पाहिजेत.
लांडे साहेबांच्या गावामध्ये काहीतरी एक हॉस्पिटल उभं राहिलं होतं, त्याचं काय झालं?
उभं राहिलं होतं, आता तिथं त्याचं उद्घाटन झालं की नाही ते पण माहीत नाही, तिथे डॉक्टर जातात का नाही ते पण माहिती नाही. म्हणजे ते निवड नुसतं फक्त बांधकाम करण्यापुरतंच जर हॉस्पिटल असेल तर त्याचा उपयोग काय? आमचं म्हणणं आहे की सर्वांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, ऑपरेशन झाले पाहिजे, ॲडमिट करता आला पाहिजे, I C म्हणजे I C U सारख्या सुविधा त्या ठिकाणी असल्या पाहिजे. आज वरच्या पट्ट्यामध्ये जर एखाद्या ठिकाणी एखादा सिरियस पेशंट आला तर कुठंच I C यूची सुविधा नाही. जुन्नरला आल्यानंतर जुन्नरला सुद्धा I C यूची सुविधा पाहिजे त्या प्रमाणामध्ये नाही. तुम्ही बघा इथं ग्रामीण रुग्णालयाला. आणि म्हणून असं सुसज्ज असं एखादं हॉस्पिटल असावं ही आमची धारणा आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही मग अतुल सेठ बेनके असतील, शरददादा असतील किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून तसा प्रयत्न आम्ही करू की आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्हाला एक मोठं हॉस्पिटलचा सुसज्ज द्यावं.